जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य यांच्या माध्यमातून कल्याण शहरातील शिवसेना शाखा, न्यू मनीषानगर, चिकनघर गावठाण सहयोग दुकानासमोर, कल्याण पश्चिम येथे महिलांसाठी मोफत एकदिवसीय मेकअप सेमिनार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सेमिनारमध्ये मेकअप आर्टिस्ट सेजल घोलप यांनी महाराष्ट्रीयन पद्धतीची केसांची स्टाईल, महाराष्ट्रीयन पद्धतीप्रमाणे चेहऱ्याची सजावट याचे प्रशिक्षण महिलांना देण्यात आले. तसेच विविध प्रोडक्टबद्दल माहिती देण्यात आली. जिजाऊ संस्था नेहमीच महिलांच्या सक्षमीकरणासाठी प्रयत्न करत असते. या सेमिनारमध्ये तरुणींपासून वयस्कर स्त्रियांपर्यंत सर्वांनी सहभाग घेतला होता. या सेमिनारला जिजाऊ संस्थेचे कल्याण लोकसभा प्रमुख अजित जाधव, मेहंदी क्लास मॅडम अश्विनी मोकासे यांचे सहकार्य लाभले. महिलांनी जिजाऊ संस्थेचे तसेच आदरणीय निलेश सांबरे सर यांचे आभार मानले.
माझं नाव सेजल घोलप आणि मी एक मेकअप आर्टिस्ट आहे. मला कुठे एक स्टेज प्रॉपर मिळत नव्हता की मी माझं जे काही कला आहे ती मी शो करू शकते. ती कला आज मी जिजाऊ संस्थामुळे शो करू शकले आणि मला खूप सुंदर रिस्पॉन्स मिळाला जिजाऊ संस्थाकडून. आणि माझी ब्राईड जी मी रेडी केली ती सुद्धा मॉडेल हॅपी आहे या बाबतीत की आम्हाला जिजाऊ संस्थाने हा स्टेज दिला, मी माझी कला दाखवू शकते, त्या लोकांपर्यंत पोहोचू शकते. Thank you so much Jijau संस्था. Thank you so much Nilesh sir की त्यांनी हे म्हणजे मला एक चान्स दिला की मी माझं काहीतरी कला परफॉर्म करू शकेन. Thank you so much sir for giving me this opportunity. I like you, म्हणजे मला तुम्ही खूप आवडला आणि तुमच्यामुळे आज मला जे काही ते स्टेज परफॉर्म करायला मिळालं, स्टेजवर जे काही माझी कला होती ती मी सादर करू शकते. Thank you so much sir.
Bureau report, Kalyan, KTV news. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.